शनिवार दिनांक 18 मे 2024, वेळ रात्री 2 वाजता, ठिकाण कल्याणीनगर, पुणे. अनिश अवधिया नामक तरुण 2 दिवसांपूर्वीच बाहेर देशातून पुण्यात आला होता. त्यामुळे त्याने आजची रात्र मित्रांसोबत घालवण्याचं ठरवून ते मित्रमैत्रिणी कल्याणीनगरमधील बॉलर पबमध्ये गेले. साधारण 2:30 वाजताच्या सुमारास अनिश आणि त्याचे मित्र घरी जाण्यासाठी निघाले. अनिश आणि त्याची मैत्रीण अश्विनी हे दोघे दुचाकीवरून निघाले होते. त्याचवेळी कल्याणीनगर एअरपोर्ट रोडवरून नंबर प्लेट नसणारी आलिशान पोर्शे गाडी भरधाव वेगात आली आणि दुचाकीवरून जात असताना अनिशच्या दुचाकीला पाठीमागून या गाडीने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जबर होती की अश्विनी हवेमध्ये कित्येक फूट उंच उडाली आणि जमिनीवर आदळली, तर अनिश हा समोरच्या गाडीवर जाऊन पडला. यामध्ये अश्विनीच्या डोक्याला गंभीर इजा झाली. अनिश पडल्यानंतर बसून होता, पण त्याला इतका मार लागला होता की त्याला हलता येत नव्हतं. या दुचाकीला धडक देणारी ही पोर्शे कार या आधीही कित्येक वाहनांना धडका देत आली होती. दुचाकीला धडक दिल्यानंतर गाडीतील एअरबॅग्स उघडल्या आणि गाडी थांबली. या अपघातानंतर चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रत्यक्षदर्शींनी त्याला पकडून चांगला चोप दिला. त्याच्यासोबत अजून 2 जण गाडीमध्ये होते, त्यांना पळून जाण्यामध्ये यश आलं. या जबर धडकेमध्ये अनिश आणि अश्विनी या दोघांचाही मृत्यू झाला. बेदरकारपणे भरधाव वेगाने पोर्शे गाडी चालवणारा चालक होता 17 वर्षीय अल्पवयीन मुलगा. मद्यधुंद अवस्थेतील वेदांत अग्रवाल हा 17 वर्षीय तरुण पुण्यातील प्रसिद्ध बिल्डर आणि ब्रह्मा कॉर्पचे संचालक vishal agarwal यांचा मुलगा आहे. घटना घडल्यानंतर काही वेळाने पोलीस तेथे आले आणि वेदांतला ताब्यात घेण्यात आलं. आपल्या भौतिक सुखातील धुंदीत वेदांतने भरधाव वेगाने कार चालवून काहीही चूक नसलेल्या दोघांचा बळी घेतला होता. त्यामुळे स्थानिकांकडून संताप व्यक्त केला गेला. दरम्यान पोलीस कारवाईमध्ये पोलिसांनी वेदांतवर कलम 304 लावत कारवाई सुरू केली. IPC 304 म्हणजे निष्काळजीपणाने वाहन चालवून दुसऱ्याच्या मृत्यूला कारणीभूत होणे. प्रथमदर्शनी वेदांत हा दारू प्यायला आहे असा पोलिसांचा अंदाज होता आणि त्यामुळे त्याच्या रक्ताचे नमुने घेऊन त्याची चाचणी करण्यात आली. चाचणीचा रिपोर्ट येण्याच्या आधीच कोर्टाने केवळ 15 तासात वेदांतला जामीन मंजूर करून सुटका देखील केली. मात्र ही सुटका काही अटी आणि शर्तींवर करण्यात आली. वेदांत हा अल्पवयीन होता, त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नव्हते. तो चालवत असलेल्या गाडीला मागे आणि पुढे दोन्ही नंबर प्लेट नव्हत्या. तो बेदरकारपणे मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत होता आणि याच मस्तीमध्ये त्याने 2 निष्पाप जीवांचा बळी घेतला. न्यायालयाला या प्रकरणाचं इतकं गांभीर्य होतं की त्यांनी वेदांतच्या रक्ताच्या चाचणीचा रिपोर्ट येण्याची वाटही न बघता त्याला जामीन देऊन सोडून दिले. यावर सर्व स्तरातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पैशापुढे गरिबाच्या जीवाला काहीच किंमत नाही का आणि कायदा हा फक्त गरिबांसाठीच असतो का, असे प्रश्न देखील विचारले जात आहेत. कोर्टाने वेदांतला ज्या अटी आणि शर्ती घालून जामीन दिला त्या अटी हास्यास्पद आहेत असं बोललं जात आहे. कोर्टाने ठेवलेल्या अटींमध्ये वेदांतला 15 दिवस वाहतूक पोलिसांसोबत चौकात उभं राहून ट्रॅफिक कंट्रोल करायचं आहे.
तसंच वेदांत अग्रवालला मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घ्यावे लागणार आहेत आणि वेदांतला भविष्यात अपघात दिसल्यास अपघातग्रस्तांना मदत करावी लागणार आहे. त्यामुळे मद्यधुंद स्थितीत असल्याचा संशय असलेला, विना नंबर गाडी चालवणारा, अल्पवयीन असलेला, ड्रायव्हिंग लायसन्स नसणारा, बेदरकारपणे गाडी चालवून समोरच्यांना किडेमुंगीप्रमाणे चिरडणारा गुन्हेगाराला कोर्टाने अटी आणि शर्ती घालून केवळ 15 तासामध्ये सोडून दिलं आहे.